Vidarbha हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात महत्त्वाचा अड्डा मानला जातो. आता विदर्भाच्या मतदाराने जर उमेदवारांना पाठिंबा दिला, त्यांच्या पदरात मतांचं दान टाकलं तर ते उमेदवार निश्चित विजयी होतात, असा इतिहास आहे. Vidarbha हा महाराष्ट्राच्या राजकारणातला नेहमीच निर्णायक भाग ठरलाय. पण आता याच विदर्भात बड्या बड्या नेत्यांना मंत्रिपदासाठी नाकारण्यात आलंय. आता याची नेमकी कारणं काय आणि त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदावर संधी मिळणार का? कोण आहेत हे डावललेले नेते आणि विदर्भात कोणाच्या गळ्यात पडली मंत्रिपदाची माळ? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विदर्भात विधानसभेच्या एकूण 62 जागा आहेत. त्यात पूर्व विदर्भात 32 तर पश्चिम विदर्भातील 30 जागांचा समावेश आहे. पण या आमदारांचे पुढे काय? आता या आमदारातून अनेक जण मंत्रिपदासाठी इच्छुक होते, पण अर्थातच प्रत्येकाला मंत्रिपदाची संधी दिली जाऊ शकत नाही. असं असलं तरीही बडा नेत्यांना आता मंत्रिपदापासून डावलण्यात आलंय. आता ते नेते कोणते, त्यांची मंत्री म्हणून चर्चा असतानाही त्यांचं नाव मंत्र्यांमध्ये का नाही? चला पाहूया. विदर्भातून कामठी विधानसभा मतदारसंघातून चंद्रशेखर बावनकुळे, विदर्भातील यवतमाळमधून संजय राठोड, राळेगाव मतदारसंघातून अशोक उईके, खामगावातून आकाश फुंडकर, रामटेक विधानसभा मतदारसंघातून आशिष जयस्वाल, वर्ध्यातून पंकज भोयर आणि पुसदमधून इंद्रनील नाईक यांना मंत्रिपदावर संधी देण्यात आली आहे. Mahayuti ने यावेळेस नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. यामुळे बड्या बड्या नेत्यांची मंत्रिपद मात्र त्यांच्यापासून दूर गेलेली दिसून येतात. आता मंत्रिमंडळाच्या विस्ताराआधी कोणकोणत्या नेत्यांची चर्चा होती? तर भंडारा विधानसभा निवडणुकीत लाखांच्या वर मते घेऊन विजय झालेले शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर हे राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाच्या शर्यतीत होते. ते प्रत्यक्षात आलं असतं तर भंडाऱ्याला गृह जिल्ह्यातील पालकमंत्रीपद मिळू शकणार होते. 2019 मध्ये 2009 मध्ये पहिल्यांदा नरेंद्र भांडेकर विधानसभेत पोहोचले होते. यानंतर 2019 आणि आता 2024 मध्ये सलग दुसऱ्यांदा ते आमदार झाले. निवडणुकीच्या कालावधीत भोंडेकर यांच्या प्रचारार्थ पवनी येथील जाहीर सभेत मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी भोंडेकर यांना निवडून दिल्यास त्यांना पालकमंत्रीपद देऊ अशी घोषणा केली होती. त्यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा बाळगली होती. आमदार भोंडेकर यांच्या पाठोपाठ विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनाही मंत्रिपद देण्याची मागणी स्थानिक भाजप कार्यकर्ते करत होते. डॉक्टर फुके हे 2019 मध्ये भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. आताच्या विधानसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया जिल्ह्यात Mahayuti च्या उमेदवारांना निवडून आणण्यात फुके यांचा सिंहाचा वाटा असल्याने त्यांनाही मंत्रिपद द्यावे अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांची होती. पण या दोघांनाही मंत्रिपद मिळाले नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले सुधीर मुनगंटीवार आणि चिमूरमधून 3 टर्म आमदार म्हणून निवडून आलेले बंटी भांगडिया या दोन नावांची मंत्रिपदासाठी चर्चा होऊ लागली होती, पण हे दोन्ही आमदार मंत्रिपदापासून वंचितच राहिले. 1990 नंतर पहिल्यांदा चंद्रपूर जिल्ह्याला राज्याच्या मंत्रिमंडळात भोपळा मिळाला. चंद्रपूर जिल्हा हा भाजपचे अभ्यासू नेते आमदार मुनगंटीवार यांच्या मंत्रिमंडळातील आजवरच्या चांगल्या कामगिरीमुळे ओळखला जातो. राज्यात 50 कोटी वृक्ष लागवडीचा निर्णय असो की वाघांच्या स्थलांतरणाचा विषय, मुनगंटीवार यांनी त्यांच्या कामाची छाप सोडली आहे. शिलकीचे अंदाजपत्रक सादर करण्याचे एकमेव अर्थमंत्री म्हणूनही मुनगंटीवार यांच्याकडे पाहिलं जातं. जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार निवडून आले, त्यापैकी किमान मुनगंटीवार मंत्री होतील अशी अपेक्षा सर्वांनाच होती. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मुनगंटीवार यांना स्थान दिले गेले नाही. त्यामुळे भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते कमालीचे दुखावलेत. अमरावती जिल्ह्यातून Mahayuti समर्थित बडनेऱ्याचे आमदार रवी राणा, भाजपचे धामणगाव रेल्वेचे आमदार प्रताप अडसड, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके मंत्रिपदाच्या शर्यतीत होत्या. आमदार राणा हे चौथ्यांदा आमदार झाले. त्यांच्या पत्नी माजी खासदार नवनीत राणा यांनी अचलपूर, धारणी, तिवसा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मेहनत घेतली. याची दखल म्हणून Mahayuti त्यांच्या मंत्रिपदाचा विचार करण्याची शक्यता होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुलभा खोडके यांची ही दुसरी टर्म आहे. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे भाजपचे आमदार प्रताप अडसड हे सलग दुसऱ्यांदा भाजपकडून निवडून आले. भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांचे ते पुत्र आहेत. या तिघांमध्ये कोणाला मंत्रिमंडळात स्थान मिळणार याकडे लक्ष लागले होते, पण या तिघांनाही डच्चू मिळालाय. वर्धा जिल्ह्यात भाजपचे चारही आमदार निवडून आले. हिंगणघाटमध्ये समीर कुणावार यांना हॅट्रिक केली आहे. नव्या सरकारमध्ये मंत्रिपदासाठी त्यांच्याकडून मोर्चेबांधणी केली जात होती. त्यांनी मुंबईत तळ ठोकला होता आणि त्यांना नगर विकास खाते मिळणार असल्याचीही चर्चा वाढली होती, पण त्यांचाही मंत्रिपदाचा पत्ता कट झाला. कुणावार यांचे भाजपमधील गडकरी, फडणवीस आणि मुनगंटीवार यांच्याशी निकटचे संबंध आहेत. विधिमंडळात वेळोवेळी त्यांनी विविध मुद्द्यांकडे लक्ष वेधले. विधानसभेत प्रश्न विचारण्यास देखील अग्रेसर राहिलेत. विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान बरेच वरिष्ठ नेते कुणावार यांना मंत्रिपद मिळणार असल्याचे संकेत देऊन गेले होते, पण त्यांचे हे संकेत साफ फोल ठरलेत. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम निवडून आले. अन्न व औषध प्रशासन मंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. नव्या मंत्रिमंडळात आत्राम यांना परत संधी दिली जाण्याची शक्यता व्यक्त होत होती. 3 टर्म राज्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर धर्मराव बाबा यांना शिंदे सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आले. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली होती. तब्बल पाचव्यांदा धर्मराव बाबा विधानसभेवर निवडून गेले. या निवडणुकीत त्यांच्या विरोधात त्यांचीच मुलगी भाग्यश्री आत्राम आणि पुतणे अमरीश आत्राम निवडणूक रिंगणात असल्याने चुरस वाढली होती. यात धर्मराव बाबा आत्राम यांनी विजय मिळवून आपली पकड सिद्ध केली, पण त्यांचाही यंदा मंत्रिपदासाठी विचार केलेला नाही.
जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात सलग पाचव्यांदा कमळ फुलवीत भाजपचा गड कायम राखणारे डॉक्टर संजय कुटे हे Mahayuti सरकारमधील मंत्रिपदाचे प्रमुख दावेदार मानले जात होते. तर 5 टर्म आमदार राहिलेले भाजपचे चैनसुख संचेती यांना देखील मंत्रिपद देण्याचा दावा पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून केला जात होता. ओबीसी चेहरा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून डॉक्टर कुटे परिचित आहेत. 2014 मध्ये ओबीसी कल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले होते. 2004 मध्ये जलम मतदारसंघातून डॉक्टर कुटे यांनी काँग्रेसचे कृष्णराव इंगळे यांचा पराभव केला होता. 2009 ला जळगाव जामोद मतदारसंघाची निर्मिती झाली. या मतदारसंघातून डॉक्टर कुटे यांनी बाजी मारली. 2014, 2019 आणि आता 2024 या निवडणुकीतही कुटे आमदार झाले. परिणामी त्यांच्या मंत्रिपदासाठी प्रामुख्याने विचार होणार असल्याचे सांगितले जात होते. चैनसुख संचेती यांनी मलकापूर विधानसभा मतदारसंघात सलग 5 वेळा त्यांचा गड कायम राखला. 2019 ला त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. 2024च्या निवडणुकीत संचेती परत आमदार झाले. त्यांच्या आमदारकीची ही 6वी टर्म आहे. 1995, 1999, 2004, 2009, 2014 असा त्यांचा आमदारकीचा काळ राहिला. ते देखील मंत्रिपदाचा दावेदार होते, पण यांनाही आताच्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात पदरी पद मिळालेले नाही. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे रणधीर सावरकर यांनी हॅट्रिक करत तिसऱ्यांदा ते निवडून आलेत. 50,000हून अधिक मतांनी ते विजयी झालेत. त्यांच्या पक्षाकडून मंत्रिपदासाठी विचार होत असल्याची माहिती होती. रविवारी रात्रीच त्यांना मुंबईलाही बोलावून घेण्यात आले होते. सावरकर हे भाजपचे प्रदेश सरचिटणीस असून जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलंय. लोकसभा निवडणुकीत अनुप धोत्रे यांना निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. गावागावात भाजपचे संघटन मजबूत करण्यात त्यांचा मोठा वाटा असल्याची दखल मंत्रिपदाच्या रूपाने घेतली जाणार असल्याचे सांगितले जात होते. इतर चर्चेत असलेल्या आमदारांप्रमाणेच यांचेही नाव चर्चेत होते, पण त्यांनाही देवेंद्र फडणवीस कडून फोन केला नसल्याने त्यांचे मंत्री होण्याची चर्चा फेल ठरली. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतरच्या मंत्रिमंडळ विस्तारात Mahayuti च्या अनेक चर्चेत असलेल्या नेत्यांना मंत्रिपद दिले गेलेले नाही. आता Mahayuti ने ठरवलेल्या फॉर्म्युल्यानुसार 2.5 वर्षाचा कार्यकाळ गेल्यानंतर पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्तार होऊन या नेत्यांना त्यामध्ये संधी दिली जाऊ शकते. हे चर्चेत असलेले नेते हे Mahayuti च्या फायद्याचेच आहेत. त्यामुळे Mahayuti त्यांच्या पुढच्या कार्यासाठी नक्कीच विचार करेल अशी आशा या नेत्यांना आहे. सध्या तरी या नेत्यांना विश्रांती मिळायला पाहायला मिळतंय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.